की जय! भवानी जय शिवाजी! दुर्गा जमला तर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो! एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं! शिंदे साहेब आगे बढ़ो.
पन्हळघर खुर्द येथे उबाठाला शिवसेनेचा जोरदार दणका. विद्यमान सरपंच, उपसरपंच, सदस्यांसह असंख्य ग्रामस्थांचा भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. महाड मतदारसंघात शिवसेना पक्षात पक्षप्रवेशाची इन्कमिंग सतत सुरू आहे. नुकतेच महाड, श्रीवर्धन व रोहा येथील नगरपालिका निवडणुकींची जोरदार रणधुमाळी थांबून नगरपालिका निवडणुका पार पडल्या असून त्या निवडणुकींचा निकाल 21 डिसेंबरला लागणार आहे. सर्व पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची घोषणा होताच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात होणार आहे. मात्र महाड मतदारसंघात शिवसेना पक्षात पक्षप्रवेशाच्या इन्कमिंगला कुठेही विराम मिळाले नसल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. आज सोमवार 7 डिसेंबर रोजी दुपारी 12च्या सुमारास माणगाव तालुक्यातील पन्हळघर येथे उबाठा पक्षाला जोरदार दणका मिळाला असून पन्हळघर येथील उबाठा गटाचे विद्यमान सरपंच हरिदास शेडगे, उपसरपंच रमेश जाधव, ग्रामपंचायत सदस्य अस्मिता करकरे, कीर्ती शिंदेसह पन्हळघर खुर्द येथील असंख्य उबाठा गटाच्या महिला व पुरुष कार्यकर्त्यांनी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. पन्हळघर खुर्द येथे मोठ्या प्रमाणात शिवसेना पक्षात पक्षप्रवेश भरतशेठ गोगावले यांच्या विकासकामांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून केले असल्याचे व्यक्त करत सरपंच यांनी यावेळी म्हणाले की पन्हळघर खुर्द येथे आधी राष्ट्रवादी पक्ष व नंतर गेल्या 2.5 वर्षांपासून उबाठा पक्षाचे वर्चस्व असून दोन्ही पक्षांकडून आमच्या गावातील विकास कामे झाली नाहीत. मात्र भरतशेठ यांनी आम्हाला शब्द दिलेला की आपण आमच्या पक्षात या किंवा नका येऊ, शिवसेना पक्ष विकास कामे पार पाडणार. शब्दानुसार मंत्री भरतशेठ गोगावले यांनी अनेक विकास कामे पार पडली व अनेक कामे सुरू होत आहेत. आम्ही आज शिवसेना पक्षात प्रवेश करून खरोखर विकासाच्या गंगेत प्रवेश केल्याचे जाणवत आहे. त्यामुळे पन्हळघर खुर्द येथे आज खूपच आनंदित व समाधानी आहोत. यावेळी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्याकडून सर्व पक्षप्रवेशकर्त्यांचे स्वागत करत पन्हळघर खुर्द येथील विकास कामे प्रवेश करण्याआधीच सुरू केले व पुढील अनेक काही विकास कामांना 2 दिवसात सुरुवात होणार असून उर्वरित सर्व विकास कामे शिवसेना पक्ष निश्चितच पार पडणार असा खंबीर विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. पक्षप्रवेश कार्यक्रमावेळी मंत्री भरतशेठ गोगावले जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, महिला जिल्हा संघटिका निलिमा घोसाळकर, विधानसभा समन्वयक निलेश केसरकर, तालुका प्रमुख महेंद्र मानकर, माजी सभापती महेंद्र तेटगुरे, अरुणा वाघमारे, सीताराम उबारे, विकास गायकवाड, रवींद्र टेंबे, प्रताप घोसाळकर, मंगेश कदम, रमेश यादव आदी अनेक शिवसेनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच पन्हळघर खुर्द सरपंच, उपसरपंच, सदस्य, अनेक महिला, पुरुष व युवा मंडळी हजर होते. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
आमची गेल्या अनेक वर्षापासून, म्हणून आमच्यावर कधी संकट येत नाही, लक्षात ठेवा. कारण आम्ही त्या गणरायाचं सकाळी प्रार्थना केल्याशिवाय, त्याचं स्तोत्र म्हटल्याशिवाय आम्ही पाणी पण घेत नाही आणि बाहेर पण पडत नाही आहे. हे आमचं शिरस्थ आहे. बाकी सगळ्या देवांना नमस्कार करतो आम्ही, परंतु आज तुम्हाला सांगतो, आज योग्य दिवशी आज आपण पक्षप्रवेश करताय, तो कुठेही वाया जाणार नाही, फुकट जाणार नाही आहे, हा एक तुम्हाला शब्द देतो. कारण पलीकडं काम चालू आहे, त्या कामाच्या नंतर जे काय स्मशान आणि एक दोन दुसरी कामं ती कशी आपल्याला टप्प्यात पहिले करता येतील, <clears throat> परंतु महिना दीड महिन्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती पण येत आहे. आम्ही आता आज नागपूरला चाललोय, उद्यापासून अधिवेशन आहे, तिथेही आम्हाला काय थोडाफार फंड मिळतो, तो फंड कसा कसा कुठल्या कुठल्या बाबीमध्ये घेता येतो तेही आम्ही ठरवू. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी गेला त्या त्या ठिकाणी प्रामाणिक राहा. माझी एकच विनंती आहे, गावामध्ये आता बोलतात ना, घर तिथं भांड्याला भांडं थोडं लागतं, पण ते भांडं फुटेपर्यंत कोणी वापरू नका. म्हणजे जे तुम्ही आता एकत्र आलेले आहात ते विभक्त होऊ नका, नाहीतर हा तो सगळ्यांना मानपान दिला जाईल, जुने पण नवे पण सगळे. माझी विनंती आहे जुन्या पण लोकांना आणि नवीन पण लोकांना, तुम्ही एकमेकांनी समजून घ्या गावाच्या विकासासाठी. वैयक्तिक स्वार्थ तर कोणाचा हाय नाही, गावाचा विकास व्हावा हा तुमचा हेतू आहे आणि त्यासाठी जे लागेल ते सहकार्य आम्ही तुमच्या पाठीशी राहू, हा माझा तुम्हाला शब्द आहे. मी पुन्हा एकदा
15 वर्ष राष्ट्रवादीमध्ये काम केलं, परंतु कुठलाही निधी किंवा कुठलाही काम नुसती आश्वासनं दिली गेली. त्याच्यानंतर 3 वर्ष आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला आणि आमच्या मुंबईकर मंडळाच्या सानिध्यातनं मी सरपंच झालो. सरपंच होत असताना एकच ध्यास होता की गावाचा काहीतरी आपण विकास करू, पण विकास करत असताना कुठलाही निधी किंवा कुठलाही काम ह्या 3 वर्षामध्ये एकही काम पडलं नाही. फक्त शेठना आम्ही मुंबईकर मंडळ व ग्रामस्थ मंडळ 2-3 वेळा भेटलो. शेठने आम्हाला आश्वासन दिला आणि आश्वासन देत असताना शेठ फक्त बोलले तुम्ही या किंवा येऊ नका, मी तुमची कामं करायला तयार आहे. आणि शेठने जो शब्द दिला तो शब्द आम्ही प्रवेश करायच्या अगोदर पूर्ण केला. आमच्या गावाचा विकास हा शेठने आम्ही एक सांगतो की जे आमची उर्वरित कामं आहेत ती लवकरात लवकर करावी.